मिस्टर वर्ल्ड गॅलेक्सी किताब विजेते आणि आंतरराष्ट्रीय परीक्षक झालेले लोहार यांचे बेळगावात जल्लोषात स्वागत करण्यात आले. धर्मवीर संभाजी चौकात फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शानदार सत्कार सोहळा झाला. आंतरराष्ट्रीय स्तरावर बेळगावचे नाव उज्ज्वल करणाऱ्या या दिग्गजांना मनपूर्वक शुभेच्छा. थायलंडमधील पटाया शहरात झालेल्या मिस्टर वर्ल्ड गॅलेक्सी शरीर सौष्ठव स्पर्धेत कर्नाटकचे प्रतिनिधित्व करणारे शरीर सौष्ठवपटू विनोद मेत्री आणि आंतरराष्ट्रीय परीक्षकांच्या परीक्षेत यश संपादन केलेले राजेश लोहार यांचा बेळगावमध्ये भव्य सत्कार समारंभ पार पडला. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर म्हणाले की विनोद मेत्री यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर बेळगावचे आणि कर्नाटकचे नाव उज्ज्वल केले आहे.
क्रीडा आपल्या बेळगाव सकट देशाचं नाव त्या ठिकाणी आपल्या विनोद मेत्री यांनी त्या ठिकाणी नावलौकिक केलेलं आहे. मी समस्त बेळगावकरांच्या वतीनं Vinod मेत्री यांना शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीमध्ये त्यांनी आपल्या देशाचं नाव लौकिक करावं ही संपूर्ण बेळगावकरांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे राजेश लोहार हे देखील आपल्या बेळगावचेच आहेत आणि त्यांना आंतरराष्ट्रीय त्या ठिकाणी पंच म्हणून नेमणूक त्या ठिकाणी केली गेली, त्याबद्दल त्यांचं देखील संपूर्ण बेळगावकरांच्या वतीनं मी त्यांचं देखील अभिनंदन करू इच्छितो. बेळगाव शहर परिसर तालुक्यामधील संपूर्ण माझ्या व्यायाम करणाऱ्या माझ्या युवा पिढीला माझी एक विनंती आहे किंवा युवा वर्गाला एक माझी विनंती आहे, जसं आपली ही मुलं प्रत्येक क्षेत्रामध्ये नावलौकिक करतायत, मग ते अभ्यासामध्ये असेल, स्पर्धेमध्ये असेल, स्पोर्ट्समध्ये असेल, तर त्यांना सर्वांना माझी एक विनंती आहे, तुम्ही जास्तीत जास्त सराव करून आपल्या आई वडिलांचं, आपल्या गल्लीचं, आपल्या गावाचं, आपल्या बेळगावचं नाव लौकिक करावं हीच विनंती तुमच्या ह्या प्रेसच्या माध्यमातून माझ्या युवा पिढीला करू इच्छितो. कारण आज युवा पिढी कुठेतरी वाम मार्गाला भरकटत चाललेली आहे. आज युवा पिढी व्यसनाच्या आहारी गेलेली आहे आणि युवा पिढी व्यसन युवा पिढीचं जर सुटायचं असेल तर युवा पिढीनं व्यायामाकडे तसंच क्रीडांकडे भाग घेतला पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. त्याच्याकडे लक्ष दिलं आणि क्रीडामध्ये जर कोणी उत्तीर्ण होईल, तो जर नावलौकिक करेल तर तो अभ्यासामध्ये देखील पुढे जाईल आणि हीच अपेक्षा मी सर्व माझ्या युवा पिढीकडून करू इच्छितो. जय शिवराय.
दलित नेते मल्लेश चौगुले म्हणाले की विनोद मेत्री आणि राजेश लोहार यांनी आपल्या कर्तृत्वामुळे केवळ बेळगाव नव्हे तर संपूर्ण राज्याचं नाव देश पातळीवर पोहोचवलं आहे.
एक विनोद मेत्री आणि राजेश लोहार, आज त्यांनी भारताचे नाव पूर्ण जगभर आपलं नाव दाखल केलेलं आहे. मला वाटते बेळगावची एक खासियत आहे की हॉकी असून दे की फुटबॉल असून दे की क्रिकेट असून दे, जसं आता परवा सुजय सातेरी याचं सुद्धा निवड झाली आहे राज्य पातळीवर. विशेष करून हे दोन्ही पण दोघं जण आम्हाला वाटलं होतं की हे नक्कीच पदक आणतील आणि पदक आणले आणि बेळगावचे नाव, विशेष करून अनगोळ या भागाचे नाव आणि त्यांच्या आई वडिलांचे नाव आणि आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर या विचाराचे, गुरु बसवण्णा या विचाराचे यांनी चाललेले आहेत. आणि आता दादांनी सांगितल्याप्रमाणे युवकांनी क्रीडा क्षेत्राकडे जास्त लक्ष द्यावे, इकडं तिकडं आपलं लक्ष न वेचता जसं या दोघांनी आज भारताचं नाव, बेळगावचं नाव, कर्नाटक राज्याचं नाव, अनगोळचं नाव देश, राष्ट्र, आंतरराष्ट्रीय पातळीवर आणले. आज त्यांना सर्वांच्या तर्फे मी शुभेच्छा देतो. असेच येणाऱ्या दिवसमध्ये आणि असे क्रीडापटू तयार व्हावे, आम्ही सर्वजण त्यांना साथ द्यायला तयार आहे.
या सत्काराला उत्तर देताना मिस्टर वर्ल्ड गॅलेक्सी विनोद मेत्री भावूक झाले. ते म्हणाले की मागील 20 वर्षांचा माझा सातत्यपूर्ण प्रयत्न आज फळाला आला आहे. मला ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी बेळगाव डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर्स असोसिएशन आणि स्पोर्ट्सचा आभारी आहे.
आज मला बोलायला शब्द नाही आहेत की काय बोलू, की मला हे असलं platform Belgaum district body builder association आणि स्पोर्ट्सनं दिलेले आहे की मी मागच्या 20 वर्ष झाले बॉडी बिल्डिंग करतोय. त्या 20 वर्षामध्ये मला हे पहिल्यांदा असं चान्स मिळाला की मी इंटरनॅशनल मेडल मारू शकतो असं. तर मी ह्याच्यात खास करून माझ्या आई वडील ते तर आहेत, माझे वडील नाही आहेत आज. आज त्यांनी राहिले असते तर त्यांनी मला ह्या गेममध्ये लई म्हणजे लई खूप सपोर्ट करत होते. आज त्यांनी नाही आहेत, मला लई हर्ट व्हायला लागलंय. त्यांनी आज हे बघितले असते तर लई चांगला वाटलं असतं मला. तर याच्या मागे माझ्या वाईफनी मला हेल्प हे म्हणजे लई सपोर्ट केली. ते अतिरिक्त सगळ्यात मेन इम्पॉर्टंट म्हणजे राजेश लोहार सर आणि संजय सुमकर अण्णा आणि रमाकांत कोंडुस्कर दादा आणि Belagavi bodybuilding association and स्पोर्ट्सवाले सगळी मेंबर, सगळ्यांनी मला लई हेल्प केले, सपोर्ट केले, मोटिवेट केले. म्हणून आज आज या फील्डमध्ये गोल्ड, मी इंडियाला मग गोल्ड आणलो. मला हे गर्वची गोष्ट आहे. Thank you very much.
या कार्यक्रमाला रमाकांत कोंडुस्कर, मल्लेश चौगुले, कर्नाटक राज्य बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष संजय सुंठकर, मये युवा समिती अध्यक्ष अंकुश केसरकर, माजी बँक अध्यक्ष दिगंबर पवार, गणेश दड्डीकर, माजी बॉडीबिल्डर आणि आंतरराष्ट्रीय परीक्षक प्रेमनाथ नायक आणि इतर मान्यवर उपस्थित होते. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.